आता शेतकऱ्याच्या कारखान्याच्या पैशाने गावोगाव जाऊन स्वतःच आपली बडून घेतात. पुरस्कार मिळाला, अमुक झालं, तमुक झालं.
हेच आधी पैसे देतात नेऊन त्यांना, मग सांगा सत्कार करतात आमचा सत्कार करा.
आज तुम्हाला मी एकच सांगतो या निमित्ताने की अरे ज्या कारखान्यांनी कुणी पस्तीसशे दिला, कुणी छत्तीसशे छत्तीस दिला, कुणी सदतीसशे दिला, त्यांचा कशात गाजावाजा नाही आणि तुम्ही त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी करताय. तुम्ही सर्वांनी पाहिलं की सभा चालू असताना गुंड्याला आणलं. आज इथं इथं विकास गाडवे एकरी उत्पादन आधी वाढ, तुमचा किती टन ऊस येतो?
अहो, किती लोकांना मारलं?
तीनशे टन.
तीनशे टन ऊस येतोय. दुसरा बाब आबाजी वावळ ऊस उत्पादक आहेत. त्यानंतर बाबाजी पुंडे, बाबाजी कुठे?
तुम्ही अं, मंचावर गेला होता त्यावेळी तुमच्या फाईट मारली होती, काय झालं होतं वर?
आणि शरद मंत्र्यांच्या समोर पक्ष
काय नाही, फोटो तिथे आता ब- गावचं बक्षीस होतं, ऊस उत्पादक म्हणून मी तिथे गेलो होतो.
हा,
तिथे मला ते ढकलण्यात आलं, हाणण्यात आलं, मला मारण्यात आलं. तिकून वा नितीन वावळ संचालक होता, त्यांनी सांगितलं तिथे जाऊन उभा राहा समोर तिच्या, माझ्या समोर जाऊन.
पंच कोणी मारलं? तुमच्या तोंडावर एक बु- जोरात बुक्की मारलं, तुम्ही खाली पडले.
हो, त्यांनी मारलं. हो, त्यांनी मला मारलं तिथं स्टेजवरती.
का का पण
मारणारी व्यक्ती कोण होती?
हा, माझं नाव व्यक्ती आमच्या गावातला समीर वावळ होता, शरद बँकेचा संचालक, माजी संचालक, त्यांचा मुलगा.
मारणारी व्यक्ती कोण होती?
त्याची अशी दटपशाही गावात पण चालू असते.
का मार मारायचं कारण काय?
मारायचं कारण का, आता बक्षीस घ्यायला गेलतो आम्ही. मी फक्त उभा राहिलो पुढे, त्यांनी मला पुढे येऊन उभा राहिला आणि मला गचून धरलं, खाली बुक्की मारली.
तुम्ही त्यांच्या विरोधी पक्षातले असल्यामुळे असं काय प्रकरण घडलं?
हा, असं असं म्हणलं तरी हरकत नाही. आम्ही गावचं बक्षीस म्हणून,
अहो पण विरोधी पक्षातला असू द्या, पण गावचं बक्षीस होतं नाही.
तो
गावचं बक्षीस मग गावचं बक्षीस आहे.
गावचं बक्षीस होतं म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो ना.
काय करता? मग कोणत्याही पक्षाचा एक पक्ष म्हणून कारखाना आहे.
आणि मी स्वतः
हा सभासदांचा कारखाना आहे.
बरं, तुमचं काय झालं? तुम्हाला कुठं मारहाण झाली?
साहेब, मी फक्त म्हणलं मी
अहो ज्या टायमाला
एक मिनिट.
फक्त म्हणलं निकम साहेबाला बोलू द्या, शेतकऱ्यांचा आवाज आहे, निकम साहेब बोलू द्या. तर लगेच दोन चार गुंड लाभार्थी उठले असतील कोण, मी काय त्यांना ओळखलं नाही, ते कोण होते कुठालचे होते मी काय त्यांना ओळखलं नाही. मला लगेच धक्काबुक्कीला आता आमचे सहकारी होते म्हणून त्यांनी आम्हाला सोडवलं.
बरेच शेतकऱ्यांना मारहाण झाली.
हो.
हो, मी मी पण मी पण स्वतः ऊस ऊस उत्पादक, मी स्वतः माझ्या नावाने ऊस घालतोय मी ते कारखान्याला.
नाही, सुरुवात बस सुरुवात आमच्यापासून झाली.
निकम साहेब, तुमच्या अंगावरून अनेक लोक धावून जात होते, तुम्हाला घाणेरडी शिवीगाळ गेली, तुम्हाला लोटून देण्यात आलं.
हे प्री प्लॅनिंग तीन चार दिवस हे प्रत्येक गावामध्ये बक्षीस मिळालं म्हणून सत्काराचं यांना काय घेणं देणं नव्हतं. हे वातावरण तयार करायला जात होते. जे लाभार्थी आहेत, कोणाची कारखान्यात मुलं आहेत, कोणाची बँकेत आहेत. आणि आता तुम्ही शूट करा, तुम्हाला प्रत्येकाला सांगतो, कारखान्यामध्ये जेवढे जेवढे ठेकेदार आहेत, ठेकेदार म्हणजे पोती शिलाईवाला त्याच्यात होता, त्याच्यानंतर पोती लावणारा त्याच्यामध्ये होता, म्हणजे त्याच्या नावानिशी तुम्हाला सांगेल ते सगळं.
अहो राखवाले होते, मळेवाले होते, सगळे होते, सगळे लाभार्थी.
त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर जेवढे आहेत तेवढे होते, सिक्युरिटीचे कॉन्ट्रॅक्टर ते तिथं शरद बँकेतला सिक्युरिटीचा कॉन्ट्रॅक्टर तो, त्यांना सगळ्यांना सांगितले तुम्हाला आम्ही पैसे कमवून देतो, तुम्ही फक्त यांना चोपा. अरे मी मागाशी सांगितलं ना, आजही देखील सांगतो, आता ही भूमी हुतात्मा बाबू गेनूची, मला कोणासाठी वारसा चालवण्याकरता राजकारण करायचं नाही. जी संस्था अठरा कोटी तोट्यात आणि बत्तीस कोटी कर्ज असताना देवदत्त निकमला तुम्ही चेअरमन असा तसा नाही केला, प्रामाणिकपणे काम करील म्हणून कारखान्याची प्रगती करून दाखवली. मार्केट कमिटी देखील देशात एक नंबरची पहिली डिजिटल करून दाखवली. तुम्ही काय आज जेवण घालायला निघला, रोज आम्ही शेतकऱ्यांना चाळीस रुपयामध्ये त्या ठिकाणी जेवण देतो का लोक खातील? अरे हे काय तुमच्या घरच्या पैशाने घालता का जेवण? आता हे कारखान्याच्या पैशातून काय काय छपाई केली हे तर पाहिले. आम्ही का बोलतो एवढं तळतळीनं हे आजपर्यंत चोवीस वर्षात कधी त्या ठिकाणी घडलं नव्हतं. आता तुमच्या आमचे हे मुलाखती झाल्यानंतर तिकडं आता लगेच चालू करतील परत दुसऱ्यांच्या. हे सगळे आहेत ना, फक्त नाव विचारा आणि तुमची मुलं काय करतात एवढंच विचारायचं, आणि तुमचा धंदा काय, या पहिला प्रश्न विचारा. आता हा बाबाजी पुंडे हे याला देखील तिथं मारलं सगळ्यात पहिल्यांदा, पारगावचा आहे हा, याच्या वडिलांनी कारखाना उभारणीमध्ये योगदान दिलं.
का मारलं?
ज्या टायमाला समजा आम्ही आलो, आम्ही एकाही शब्दांनी बोललो नव्हतो त्यांना काही, पण त्यांनी ते गुंड पाळले होते का त्यांना बा करायचं होतं
ओळखता का तुम्ही त्या लोकांना?
नाही नाही, कोण होते ते ओळख?
नाही, आम्ही त्यांना ओळखीत नाही, कोण होते आम्हाला सांगता नाही यायचं, पण त्यांनी डायरेक्ट तुम्ही शिव्या का देता? आम्ही एकाही शब्दाने त्यांना बोललो नव्हतो किंवा काय नव्हतो. फक्त हा बोलला निकम, हा निकम साहेबांना बोलू होते, तो डायरेक्ट म्हणला तू शिव्या का देतो?
फक्त आम्ही म्हणलं निकम साहेबांना बोलू द्या.
त्यांनी डायरेक्ट याला मारायला सुरुवात केली. मग मी तर उठलो, उठल्यावर मग मी त्याला धरलं ते.
आता इथं तिथं सगळे कॅमेरे लावलेत,
हां, तुम्ही कॅमेरा बघा सगळं आणि तुम्ही चेक करा.
आता ते देणार नाहीत.
वळसे पाटील एवढे मारहाण वगैरे प्रकार झाले, गोंधळ, वळसे पाटील शांत बसून होते, मध्ये मध्ये ते बोलायचे शांत बसा, परंतु असं विशेष मनापासून बोलत होते असं काही वाटलं नाही.
मनापासून ते बोलत नव्हते, त्यांनी ते गुंड पाळले होते, त्यांच्यावर सगळं सोपवलं होतं ते.
काय तुमचं काय म्हणणं आहे निकम साहेब? बोला. वळसे पाटील शांत बसून होते.
ही संस्था.